काय भेटीमागचं कारण?
अरे, आमच्या एकत्र पॅनल होतं बाजार समिती.
बाजार समितीमध्ये काही मनमानी चालली का?
बाजार समितीत मनमानी आहे, चांगला कारभार आहे, आमच्यापेक्षा तुम्हाला खूप चांगलं माहिती आहे. पण शरददादा हे तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहे. तालुक्यामध्ये काय छोट्या मोठ्या चुकीच्या बरोबर गोष्टी घडत असतील, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या कानावर घालणं गरजेचं आहे. या पूर्वकाळात देखील आम्ही काय घातलं होतं, बाजार समितीत काय मनमानी चालली, किती मनमानी चालली, थोड्या दिवसात तुम्हाला पुराव्यासहित सगळं आम्ही संतोषदादा, आम्ही संचालक मंडळ सगळं जे आम्ही संचालक आहोत 100% तुम्हाला दाखवू. आणि असं आहे, तालुक्यातल्या संस्था ज्या वेळेला चालतात ती कोणाकडे कोण काम करते याच्यापेक्षा लोकप्रतिनिधी म्हणून शरददादांच्या ते कानावर असणं गरजेचं आहे. आमदार म्हणून त्यांना काही गोष्टी सांगणं आमची जबाबदारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही ज्या वेळेला बाजार समितीत पॅनल केलं त्यावेळेला शरददादा आमच्या आशाताई, शरददादा ही मंडळी आमच्या पॅनलचं रघुनाथ शेटलेंडे हे लीड करत होते. त्यामुळे बाजार समितीत काय बरोबर घडतंय, चुकीचं घडतंय, आमची जबाबदारी आहे त्यांच्या कानावर घालायला, तेच कानावर घालायला आम्ही.
दादा, काय सांगितलं तुमच्या कानामध्ये माऊली आणि संतोष दादांनी?
पुढे या.
नाही, खरं तर बाजार समितीमध्ये 2010मध्ये एक मोठा प्लॉट आपल्याकडे कोण ठेवलेला असताना आणि त्या प्लॉटवर तेव्हापासून 2010 पासून तर 25 पर्यंत अजून 15 वर्ष त्या प्लॉटवर कुठलंही काम न करता नवीन जागा खरेदी करण्याचा जो निर्णय बाजार समिती करते, सभापती करताय, त्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी माझ्या कानावर आता आलेल्या आहेत. ठीक आहे, मी आहे शासनामध्ये. आज मी पाहतोय की बेल्ल्याला एक कार्यक्रम घेतला बेल्ला सोसायटीने, त्याच्यामध्ये आयुक्त येतात काय, DDR येतात काय? तर तालुक्याचा आमदार संजय काळेंना थोडंसं सभापतींना पटलं पाहिजे. या तालुक्याला शिव आहे, या तालुक्याला आमदारकीची पोझिशन आहे, या तालुक्यामधून शिरूर लोकसभेचे खासदार निवडून गेलेले आहेत, तर काय प्रोटोकॉल्स आहेत ना. ठीक आहे, आम्ही कार्यक्रमाला येऊ न येऊ, पण खासदार आमदार यांना बोलवणं, शिवाय विविध कार्यकारी सोसायटीच्या अनेक सहकार्यामधून काम करणारे बरेचसे लोक जे आहेत त्यांना आमंत्रण करणं, हा वैयक्तिक कार्यक्रमातले जर का सहकार चालला आहे याचं लवकरच उत्तर आम्ही देऊ. मी आतापर्यंत लक्ष नाही घातलं, पण मला असं वाटतं की आता मला भाग पाडणारे संजय काळे सगळ्या गोष्टी लक्ष घालायला. मला माहिती आहे, मी एकदा कुठल्या गोष्टी लक्ष घातलं, मी आता त्या रजिस्टर ऑफिस लक्ष घातलं तर भले भले मला लटकले, मी माझा निर्णय केला. आता जर तुम्हाला जर हौसच असेल, आमदार खासदारांची जर तुम्हाला व्हॅल्यूज नसेल, सर्वसामान्य जनतेच्या मताची व्हॅल्यू तुमच्या डोक्यात नसेल, शेतकऱ्यांच्या कष्टाची किंमत तुमच्या डोक्यात नसेल, तर मला असं वाटतं की मला खूप बारकाईने बाजार समितीने आजपर्यंत कधी पाऊल नाही टाकलं.
पण बाजार समिती हा माझा आत्मा आहे. मी आयुष्यभर बाजार समिती मुंबईमध्ये काम केलेलं आहे. मला लक्ष लक्ष घालावेच लागेल. त्याचं कारण असं आहे की हे कोणाला विचारतच नाही. आज बेल्ल्याच्या कार्यक्रमाची पत्रिका सर्वदूर आमच्या हातात आली आणि त्याच्यामध्ये खासदार आमदार तुम्ही विचारत सुद्धा नाही. ही कोणती पद्धत झाली? म्हणजे मनमानी कारभार. आणि त्यांना असं वाटतं की आम्ही फक्त अजितदादा घेऊन नाचलो म्हणजे सरकार चालतं. असं नाही हो. या सरकार म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे साहेब सेकंड पोस्टवर आहेत आणि अजितदादा त्यांच्या बरोबरच्या पोस्टवर आहेत. तिघही समन्वयाने कारभार करतात. ते जर समन्वयाने कारभार करतात तर आपण त्या शिस्तीचं सर्वांनी पालन केलंच पाहिजे. आणि नसेल करणार तर माझं तर दमदार पाऊल विधानसभेमध्ये आहेच आहे, याचं निर्णायक उत्तर मिळेल.
दादा, तुम्ही आणि संजय काळे मित्र आहे. तुम्ही निवडून आल्यावर सगळ्यात पहिला सत्कार स्वागत त्यांनी तुमचं केलेलं आहे. ते तुम्हाला भेटायला आले आणि म्हणाले, दादा माझं चुकलं, तर मार्ग काय निघेल?
बघा, विषय मार्गाचा नसतो. तुमच्या हातामध्ये शेतकऱ्यांची न्याय व्यवस्था आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वतःचा आयुष्य गमावलं पाहिजे. आयुष्यात इस्टेट, पैसा, पोझिशन, प्रतिष्ठा शेतकऱ्यांच्या घामापेक्षा, त्यांच्या कष्टापेक्षा मोठी नाही. त्यांच्या पायाला भेगा पडतात शेतकऱ्यांच्या. दिवस रात्र त्यांना कपडे बदलायला वेळ मिळत नाही. घामळलेल्या शहरा अंगाने आयुष्यभर आपल्या आयुष्याची चाकरी करतात ते आपल्या या जमिनीमध्ये काळ्या आईची सेवा करतात. अशा लोकांना डोळ्यासमोर ठेवून तुमचं सभापती पद तुम्ही चालवा. कुणाचं भलं भलं करण्यासाठी किंवा माझा हाच नेता आहे आणि मी ह्याच पक्षासाठी काम करणार, तुमची बाजार समिती कुठल्या पक्षाची मांडलिकत्व घेतलेली नाही. ही बाजार समिती शेतकऱ्याची होती, आहे आणि राहणार.
Thank you sir.